नमस्कार, माझ्या असंख्य रसिक श्रोत्यांना आषाढी एकादशीच्या भरभरून शुभेच्छा. तर मित्रांनो, पंढरपूरची वारी आषाढी एकादशीलाच का केली जाते, त्याचं महत्त्व काय आहे, हे जरी वारकरी संप्रदायातील अनेक वारकऱ्यांना याबद्दलची माहिती असली, त्याचं महत्त्व जरी माहीत असलं, तरी असंख्य लोक जे या ठिकाणी आषाढी एकादशीचं व्रत करतात, एकादशी करतात, मनोभावे विठ्ठलाची पूजा करतात, अशांना मात्र बऱ्याचशा असंख्य लोकांना या ठिकाणी आषाढी एकादशी का बरं, या एकादशीलाच का बरं ही वारी केली जाते हे माहीत नाही. आणि हे सगळं माहिती व्हावं म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ या लोकांकरता मी तयार केलेला आहे. तर मित्रांनो, हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे, म्हणून अनेक लोक एकादशी करतात. आणि आषाढ शुक्ल पक्षात येणारी एकादशी देवशयनी एकादशी म्हणून मानली जाते, म्हणजे देवशयनी एकादशी म्हणून हिला ओळखली जाते. कारण या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात आणि 4 महिन्यांनी प्रबोधिनी एकादशी जेव्हा येते त्या एकादशीला ते काय होतात, जागे होतात, ज्याला आपण चतुर्मास असं देखील म्हणतो. म्हणून या काळात कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही. शुभ कार्य करणे हे वर्ज्य असते, कारण देव झोपी गेलेले असतात. हे साधं सरळ त्याचं त्या ठिकाणी कारण आहे. पंढरपूरचा पांडुरंगपल्ली या नावाने सर्वात जुना उल्लेख राष्ट्रकूट राजा अधिवेश याने नोव्हेंबर 516मध्ये जयद्विष्ट नावाच्या ब्राह्मणास दिलेल्या ताम्रपटात त्या ठिकाणी आढळून येतो. यावरून कालांतराने पुढे या पांडुरंगवल्लीचे पंढरपूर हे नाव त्या ठिकाणी काय झालेले आहे, प्रचलित झालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. वारकरी संत ज्ञानेश्वरांचे जे वडील होते विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या महिन्यामध्ये पंढरपूरला जाण्यासाठी ही वारी सुरू केलेली आहे. म्हणून असंख्य श्रोत्यांना ही माहिती देतो की संत ज्ञानेश्वरांचे जे वडील होते विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या महिन्यामध्ये पंढरपूरला जाण्यासाठी ही वारी सुरू केली आणि तेव्हापासून ही वारी त्या ठिकाणी सतत सुरू आहे. असंख्य पूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या वारीकरता लोक त्या ठिकाणी येतात. विदेशातले लोक देखील ही वारी पाहण्यासाठी आणि विठ्ठलांचं दर्शन घेण्यासाठी येतात. म्हणून ईश्वर प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. एखाद्या संताचे गावी जाऊन तिथून दिंडीसोबत पायी पंढरपूरला जाणे म्हणजे पंढरीची वारी. 18 ते 20 दिवसपर्यंत सर्व सांसारिक सुख व वैभव त्यागून सोडून फक्त ईश्वराच्या सान्निध्यात राहणे म्हणजे वारी. असे म्हणतात की पौंड्रवंशीय राजे स्वतःला पौंड्रिक अशी उपाधी त्या ठिकाणी लावत होते.
पौंडरिक या शब्दापासून पांडुरंग हा शब्द त्या ठिकाणी प्रचलित झाला. परंतु विठ्ठल भक्त या आख्यायिकेला मानत नाहीत. भक्तांच्या हाकेला पांडुरंग धावून आलेत, तीच मान्यता आजही आहे. तुकोबारायांनी वी म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे आकार, म्हणजेच ज्ञानाची मूर्ती असं वर्णन या ठिकाणी विठ्ठलाचं केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तसेच वी म्हणजे गरुड आणि ठोबा म्हणजे आसन, अर्थातच गरुडाचे आसन तो म्हणजे विष्णू. श्रीकृष्ण आणि विठोबा हे तिघांचे एकच रूप आहे. द्वापार युगात 13 जून इसवी सन पूर्व 3228 श्रावण वद्य अष्टमीला कृष्णाचा जन्म झाला आणि तोच विठ्ठलाचा वार या ठिकाणी आजही मानला जातो. आणि तो म्हणजे विठ्ठलाचा वार कुठला? बुधवार. विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू असून त्या ठिकाणी वाळूकामाई शिलेची त्या ठिकाणी मूर्ती आहे. आणि विठ्ठल जे आहेत हे दोन्ही हात त्या ठिकाणी कमरेवर ठेवून उभे आहेत आणि ते विटेवर उभे आहेत, अशा प्रकारची मूर्ती आहे. आणि तिथे एकमेव असं या ठिकाणी विठ्ठलाचं मूर्तीचं दर्शन आहे आणि ते ठिकाण म्हणजे पंढरपूर, की प्रत्यक्ष मूर्तीच्या चरणाला हात लावून आपण विठ्ठलाचे त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. हे एकमेव वैशिष्ट्य आणि एकमेव ठिकाण आपल्याला पंढरपूरचं या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनाचं मानावं लागेल. 4 वेद, 18 पुराणे आणि 6 शास्त्रे यांची जर बेरीज केली आपण तर 28 होते. म्हणून विठ्ठल युगे 28 उभा आहे, तो निर्गुण स्वरूपात त्या ठिकाणी उभा आहे. वेद, पुराणे, शास्त्रे याचंच त्या ठिकाणी गुणगान करतात वर्णन करताना हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून युगे 28 विटेवरी उभा, युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, वामांग रखुमाई दिसे दिव्य शोभा. भक्ताने आयुष्यात तरी एकदा वारी करावी आणि आपले सर्व सुखदुःखे आहे हे विसरून विठूचरणी त्या ठिकाणी लीन व्हावे, हीच या ठिकाणी मी माझ्या संवेदना जी इच्छा आहे ती व्यक्त करतो. जय हरी विठ्ठल. पुन्हा आषाढी एकादशीच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा आणि थांबतो.